नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
उपकार्यकारी अभियंता, बांधकाम विभाग, परंडा येथील कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी. परंडा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाने परंडा येथील उपकार्यकारी अभियंता, बांधकाम विभागातील कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर निवडणुकीच्या कर्तव्याच्या नावाखाली कामावर वारंवार गैरहजर राहिल्याबद्दल कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात महासंघाने तहसीलदार यांच्यामार्फत उस्मानाबाद जिल्हाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग धाराशिव यांच्याकडे अधिकृत निवेदन सादर केले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाचे काही कर्मचारी आणि अधिकारी आगामी निवडणुकांचे कारण देत आपल्या नियमित कार्यालयीन कामाकडे दुर्लक्ष करत आहेत. यामुळे विभागाच्या कामकाजावर परिणाम होत असून नागरिकांची गैरसोय होत आहे. ही बाब लक्षात घेऊन माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाने अशा बेजबाबदार कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी लावून धरली आहे. या मागणीमुळे परंडा येथील महसूल आणि बांधकाम विभागात खळबळ उडाली असून जिल्हाधिकारी आणि संबंधित बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी यावर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.